गेट जवळच किंवा रस्त्यातच दुकान असतात आणि आम्ही पालकांना सांगतो की बाहेरचं खायला देऊ नका मुलांना, ते जेवण करत नाहीत, काही नाही.
हम्म.
पण ते मुलं आणि मुलांना आयडिया आलेली असते.
आई वडिलांचं पण चुकतं.
शाळेत जाताना थोडंसं रडलं, नको मला म्हणलं की मग आई वडील काय म्हणतात, चल बा तुला काहीतरी पुडा देतो खायला.
हम्म. एकंदरीत काय झालंय सांगू का तुम्हाला, थोडं पेरेंटिंग पण चुकतंय,
चुकते चुकते.
सवय लागली त्याला.
आई वडिलांचं खूप चुकतंय.
हम्म.
आता आपल्या आई वडिलांनी आपण मागितलं तरी आपल्याला काय करायचे, नाही म्हणजे नाही, लाड कधी केला नाही त्या गोष्टीचा.
हो. नाही नाही.
सुविधा उपलब्ध नव्हती अशातला भाग नाहीये,
हो.
हम्म.
पण तो भाग पेरेंटिंग त्यांचं तसं होतं की नाही म्हणजे नाही, आणि नाही म्हणण्याची सवय ऐकायची आपल्याला सवय होती, नाही ऐकाय.
हा. होती होती. हो.
आता आपल्या ह्या आत्ताच्या जनरेशनच्या मुलांचं काय झालं, त्यांना नाही ऐकायची सवयच नाही, त्यांनी मागायच्या अगोदर मिळतं.
हम्म. बरोबर आहे.
आणि मग त्यांना काय होतं की मागितलं काही हेल्दी आणि आई वडिलांना सुद्धा जाणीव नसते काय हेल्दी आहे काय हेल्दी नाहीये, आणि आई वडीलच फ्रुट्स खात नाहीत, फळं खात नाही, न्यूट्रिशनच्या गोष्टी खात नाही, मग मुलं कधी खाणार?
हो. हो. बरोबर आहे. हो हो. बरोबर आहे.
त्यामुळे कसं होतं की मुलांमध्ये जास्त न्यूट्रिशनल डेफिशियन्सी. आता तुम्ही टीचर आहे तर तुमच्या लक्षातही येत असेल की मुलांमध्ये किती न्यूट्रिशनल डेफिशियन्सी तो आपण जे मिनरल्स विटॅमिन्स खाल्लेत, कारण आपल्याला ते मिळालंय खाण्यामध्ये, ह्यांना मिळतच नाही कारण ते खातच नाही.
हम्म. हो. आहे आहे, भरपूर आहे. मिळाले. नाही, खातच नाही.
त्यामुळं तुम्ही जर बघितलं ना, आता ह्या गोष्टी तुम्ही घेत नाहीत, पण मुलांमध्ये सुद्धा तुम्हाला सांगते ऐंशी टक्के लहान मुलांना सुद्धा कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम, पोट साफ होत नाही.
हो आहे.
आता एवढी छोटी छोटी मुलं माझ्याकडे येतात ना सर, वय का ते म्हातारपणी, पूर्वी कसं असतं फक्त म्हातारपणी पोट व्यवस्थित साफ होत नाही, हा अजीर्ण, पण सॉरी हल्ली अजीर्णाचं प्रमाण लहान मुलांमध्ये सुद्धा आहे.
हो. हम्म. हो. स्नायू वीक झाल्यावर व्हायचं पूर्वी. हो. लहानपणापासून.
का?
बरोबर आहे.
कारण ते चुकीचं खातात, अवेळी खातात, व्यवस्थित बसून खातात.
हम्म.
मोबाईल हे सवय कुणी लावली?
हो.
मुलाला काही जन्म पोटात माहित होतं का मोबाईल असतोय?
पालक. नाही.
सवय कुणी लावली मोबाईल हातात द्यायचं?
पालकांनी. हो.
मग मोबाईल बघत खाणार ते अंगी लागत नाही, टीव्ही बघत खाणार अंगी लागत नाही, न्यूट्रिशन काहीच नाही, झिरो.
हो. बरोबर.
कारण ते जे जे खायला पंधरा ते वीस मिनिटं लागतं ते खायला त्यांना एक तासभर लागतं, आणि त्यांचं लक्ष सगळं टीव्हीत असतं.
हम्म. हो. टीव्हीचं असं सगळं.
ते कसं आहे, सात्विक आहार आपण म्हणतो ना, कारण आपण आता अन्नाची पूजा करत करायचं, आता तर ते सगळं हे नाहीये, पण आपण का करतो?
हम्म. दुसरं हो.
कारण आपण हे ऍक्च्युली गृहीत धरतो सात्विक विचार की हे अन्न आपल्या शरीराला पोषण देणार आहे, ते आपण त्या थॉट प्रोसेसने खातो म्हणून ते अंगी लागतं.
हम्म हम्म. बरोबर आहे. हां.
जेव्हा आपलं लक्षच नाहीये त्या खाण्याकडे, ते अन्न आपल्या ते असं राक्षसी वृत्तीचा होतो, कारण
बरोबर आहे. हम्म.
हम्म.
आपण ते ग्रहण करताना त्या दृष्टिकोनातनं करत नाही, न्यूट्रिशन नाही मिळत त्याच्यामुळे.
करतच नाही. बरोबर आहे. जर आपण त्याच्याकडे बघून खाल्लं तर तोपर्यंत आपल्या ते सिक्रेशन होतंय सगळं तोंडामध्ये, लाळ ग्रंथी वगैरे जे काही पचनासाठी आवश्यक आहे ते.
एक्झॅक्टली, हा. हम्म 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 डायजेशन
आता पूर्ण लक्ष टीव्हीकडे मोबाईलकडे असल्यामुळे ते नेमकं जे रसस्राव होणं गरजेचं आहे तोंडामधून होतच नाही.
ते होतच नाही, होतच नाही.
त्याच्यामुळे मग पचनाचे प्रॉब्लेम येतात.
आणि त्यात मुलांना जेवताना सवय कशी लागली आहे, जेवणासोबत भाजी खायचं ना, मग त्याच्यासोबत चिप्सचा पॅकेट पाहिजे, त्याशिवाय भाजी नाही खाणार.
हो.
आणि भाजी तर बरेच मुलं खातच नाहीत, नाहीच.
बरोबर आहे.
बरेच मुलं नाही खात, फक्त जाम, सॉस, आता मेयोनीज हे असलंच खाणार.
हो.
माझा मुलगाच खात नाही.
चीज, बटर, म्हणजे आता इतकं फॅशन झालंय ना, तुम्हाला सांगते, माझ्याकडे येतात ना पेशंट, नाही फक्त घरचं खातात आमची मुलं आणि फक्त घरी, आम्ही घरीच बनवतो, घरीच, घरी पण पिझ्झा बनवणार.
हा. हा.
मग तुम्ही काय घालणार? जे बाहेर मिळतं तेच घालता ना त्याच्यामध्ये, टेस्ट मेकर, चीज, बटर, म्हणजे योग्य नाहीये तेच तुम्ही देताय तुमच्या मुलांना, मग काय उपयोग?
तेच तेच. हो. तेच तेच. हम्म.
आणि दररोज दररोज एक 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 पदार्थ करून खायला घालणार, टीव्हीवर बघणार, तेच करून खायला, मग ते किती न्यूट्रिशियस आहे हे विचारच करत नाही.
बरोबर. हो.
आणि हा आता असं नाहीये, पूर्वी कसं असायचं, खेड्यापाड्यात ह्या गोष्टी नाही व्हायच्या. आता खेड्यातही सगळे सुशिक्षित झालेत, पण शिक्षणाचा उपयोग जिथे व्हायला पाहिजे तिकडे होत नाहीये.
हो.
ते उगाचच आपलं युट्यूब बघा आणि <laughs> काहीतरी चुकीचं करा असं होतंय.
हम्म. <chuckles> हो.
कारण गुगल आणि युट्यूब आपल्याला नेहमीच करेक्ट सजेशन देतात असं नाहीये, त्यामुळे मग ते सगळे चुकीच्या वाटेला चाललेत बऱ्याच गोष्टी.
बरोबर आहे. नाही ना. बरोबर. हम्म.
<laughs>
तुम्ही हा व्हिडिओ जो आहे ना पालकांच्या ग्रुपला टाकणार आहे, की पालकांना काय सजेशन देताल तुम्ही की मुलांच्या बाबतीत त्यांनी ह्या बाहेरच्या वस्तू वगैरे याचे दुष्परिणाम काय होऊ शकतात समजा मुलांनी खाल्ले तर?
हम्म. बंद. दुष्परिणाम तर आता कॅन्सरचं प्रमाण का वाढलंय?
हम्म.
अशा खाण्यामुळेच वाढलंय कॅन्सरचं प्रमाण, खूप जास्त प्रमाण वाढलंय.
हो.
पूर्वी कॅन्सर हे क्वचित एखाद्याला, लाखात एखाद्याला असायचं, आता हजारात एखाद्याला पेशंटला. ऑलमोस्ट जर आपण जर बघितलं तर दहा फॅमिलीमध्ये एका फॅमिली एका पेशंटला, दहा फॅमिली जर कन्सिडर केलं तर एका त्या दहा फॅमिलीतल्या एका माणसाला तरी कॅन्सर आहेच.
हो. कॅन्सर आहेच. हो.
का वाढले? पीसीओडी, हार्मोनल चेंजेसमुळे, थायरॉइड, पीसीओडी का वाढलेत?
हो.
डायबिटीज आणि बीपीचा पेशंट प्रत्येक घरात आहे.
हो.
काय हे कारण?
प्रत्येक घरात.
कमी वयात बीपी शुगर.
हम्म.
प्रत्येक घरात आहे.
आता तुम्ही सांगा, तुमच्या आईवडिलांना बीपी शुगर कुठल्या वयात झालंय काय आहे की नाही?
नाहीच.
नाहीच
अजून नाही, अजून नाही.
हम्म. <chuckles>
नाही. तुमच्या आईवडिलांचे वय किती आहेत?
माझ्या वडिलाचं साठ पासष्ट असेल.
साठ. हा, साठ.
सत्तर पंच्याहत्तरच्या हम्म.
हा, मग त्यांना नाहीये. मी दररोज बघते, माझ्याकडे पंचवीस तीसचे पेशंट आहेत, वयाचे वयोगटातले लोक येतात, पंचवीस तीस या वयोगटातले बीपी आणि शुगरचे पेशंट. का? तर चुकीचं खाणं, चुकीचं खाणं.
बरोबर आहे.
मग माझं म्हणणं आहे, पॅकेट फूड देऊ नका, हेल्दी फूड,
माझा मित्रच आहे.
हम्म.
फळं द्या, भाज्या द्या मुलांना खायला, फ्रुट्स द्या, सलाड.
हां.
माझा मित्रच आज बत्तीस वर्ष असेल, आज त्याला बी पी शुगर आहे.
हो.
हार्टचे पेशंट खूप आहेत, इंजेक्शन, इन्सुलिन चालू आहे. का बरं?
हो.
कारण कुठेतरी आईवडिलांचं चुकतंय ना की तीन वर्षाच्या मुलांना इन्सुलिन चालू आहे, तर तीन वर्षाच्या मुलांना काय खाल्लं असणार एवढ्या तीन वर्षात, त्याला सडनली डायबिटीज झालं.
बरोबर आहे. हो.
तुमचं कुठेतरी चुकलंय ना खाण्यापिण्यात, म्हणून तुमचे जीन्स खराब झाले, ते जीन्स मुलांमध्ये आले, तुम्हाला शुगर नाही पण त्या मुलाला झालं, कारण तुम्ही त्याला दिलंय ते.
बरोबर आहे, बरोबर आहे. मुलांना. हो. हम्म. दिले ते. आणि याचे परिणाम आज जरी दिसत नसले, आज लेकरू खुश होतंय, पालक खुश होतात, पण भविष्यात त्यांचं आपण म्हणजे जीवनच संकटात घालायलो.
आता आता आपण हे बघतोय, जे तरुण वयातले आत्ताचे वीस तीस चाळीसच्या वयोगटातल्या लोकांना जे आजार आहेत ना, ते आता हे हे आता जे पूर्वी साठ सत्तरच्या वय एज वयोगटात जे आजार असायचे ते आता आले तीस चाळीसच्या वयोगटात.
हो. हो. बरोबर.
काही वर्षानंतर अजून एक आठ दहा वर्षानंतर काय होईल, हे जे आजार आहेत हे आपल्याला वीसीच्या वयोगटात दिसतील. हे सगळे सांधेदुखी, मणक्याचे आजार, शुगर, डायबिटीस आणि बीपी तर सुरू झालंय.
बरोबर. हो.
बीपी शुगर तर तुम्हाला मी सांगते वीसच्या एज ग्रुपमध्ये आहेच आहेच.
हो. आहेच आहे.
अक्षरशः तरुण तरुण मुली असतात, प्रेग्नन्सी राहिली, बीपीचा आजार सुरू झाला आणि झालं लाईफ टाईम बीपीच्या गोळ्या खातात.
हम्म. हो. बरोबर. हो.
शुगर चालू झालं, लाईफ टाईम इन्सुलिन घेतात.
आमचं.